आंघोळ झाल्यानंतर लगेचच वरण भाताचा कुकर लावला आणि बटाटे पण शिजवून घेतले आणि चहा ठेवला मात्र नंतर. आणि 2-3 कुकरमध्ये एकाच वेळेस टाकून दिल्यामुळे काय झालं, शिजून गेलं लगेच. सगळ्या वस्तू छान अशा तयार करून ठेवल्या. एकीकडे चहा मस्त उकळतो आहे, वरण उकळायला ठेवलं आहे, याला वरून तडका टाकून देणार आहे, म्हणजे आपलं फोडणीचं वरण पण तयार होईल. आणि इकडे मुलाने माझ्या नाश्ता घेऊन आला सगळ्यांना. आणि सगळे म्हणजे कोण कोण आहेत ते बघा माझ्या कुटुंबामध्ये. तर आता मी चहा उकळतोय तोपर्यंत ना देवपूजा करून घेते. देवपूजा होस्तोवर कसं असतं, चहा बरोबर माझा उकळून होतो आणि मी मस्त चहा घ्यायला बसते. देवपूजा माझी खूप काही अशी सागर संगीत अशी देवपूजा नसते. माझ्या मनाला जेवढं समाधान देईल आणि देवापर्यंत माझी भावना पोचेल एवढी माझी देवपूजा असते. म्हणजे रोजचं आपलं देवाचं कापड बदलणं, नंतर आपलं देवघर पुसणं आणि देव मांडून ठेवणं स्वच्छ धुवून. तर आता बघा चहा वगैरे घेतल्यानंतर बटाटे शिजून झालेले होते, तर ते बटाटे आता मी फोडणीला घालत आहे, म्हणजे बटाट्याची भाजी सुकी करत आहे. इकडे माझी सून आहे ना चहा करत आहे, तिचा भाऊ पण आलेला आहे तर त्याच्यासाठी. तर बघा हा आहे अथर्व आणि त्याच्यासाठी चहा होत आहे. इकडे भाजी होईल मस्त खमंग अशी फोडणी माझी घालून झालेली आहे. Sarala's Kitchenला तुम्ही नेहमी बघतात माझे व्हिडिओ, पण माझं ब्लॉगचं अजून एक चॅनल आहे मिसेस नाशिककर म्हणून, तर त्यालाही तुम्ही नक्की भेट द्या. तर चला आता अथर्वचा चहा होतो आहे. इकडे माझी देवपूजा पण झालेली आहे. खूप छान वाटत आहे. सकाळची सुरुवात खूप सुंदर झालेली आहे. तर बघा अगदी मस्त प्रसन्न वातावरण झालं आहे. छोटी जागा असूनही त्यातल्या त्यात आपल्या मनाला वाटेल असं सर्व असं करून घ्यायचं असतं. म्हणजे कसं मनाला समाधान देईल असं मनाला वाटेल, म्हणजे काही ते करू नये, जेवढं तुम्हाला समाधान देईल आणि जे अगदी सार्थकी लागेल एवढं करायचं मात्र. आता मस्त अशी भाजी पण माझी तयार झालेली आहे. आणि किचन आमचं तसं छोटं आहे, किचनमध्येच देवघर मी मांडलेलं आहे. इथे आम्ही रेंटने राहतो पुण्याला. आणि तुम्हाला मी आजच माझं नाशिकचं घर पण दाखवणार आहे. इथे मी माझ्या नातवासाठी आलेली आहे, म्हणजे नातू सांभाळते, माझी सून जॉब करते, तर त्यामुळे आता इथे आमच्या ह्या ताई आलेल्या आहेत स्वयंपाक <laughs> त्या पुऱ्यांची कणिक मळत आहे. आणि पुऱ्या करायच्या होत्या, मुलांना पुऱ्या खायच्या होत्या मग, आणि पोळ्याला ताई आहेत आमच्या या, त्यांनी पुऱ्याची कणिक मळून आणि पुऱ्या केल्या. म्हणजे रोज पोळ्यांना ते आमच्याकडे येतात, भाजी वगैरे आम्ही करतो. बाळ लहान असल्यामुळे आणि सून जॉब करते, दिवसभर तिचा पण जॉब असतो, मग सगळंच वेळ होत नाही ॲडजस्ट, त्यामुळे मग मदतीला कोणीतरी असावंच लागतं. तर त्यामुळे पोळ्यांना आमच्या ताई आहेत. कोण कोण आलेलं आहे या
संदेश जाते.
इकडे बघा.
हो, तुम्ही बघा ना, काय असं असतं.
अरे हा, काय म्हणे?
रक्षाबंधन खूप दिवसानंतर का म्हटलं रक्षाबंधन ताईंची भेट.
लय दिवस मी म्हणत होते ताईला बघायला नाही भेटलं बाई. येऊ येऊ झालं. बघायला नाही भेटलं म्हणलं ताईंना. लय दिवस होते.
आमच्या ह्या निर्मलाताई आहे ना, आमच्या म्हणजे माझ्या मुलीकडे पण त्याच येतात पोळ्यांना वगैरे, मग त्यामुळे आमची ना आधीपासूनची ओळख आहे. तिच्याकडे जवळजवळ 10 वर्षापासून त्या काम करतात आणि आम्ही पण मग त्यांनाच लावून घेतलेला आहे. रस्ता क्रॉस करून लगेच आमचं घर आहे. तर आता बघा मस्त सकाळी सगळा नाश्ता आणलेला होता, मुलाने सगळं रेडीमेड आणलं. तो म्हटला मम्मी आता तुम्ही दोघीजणी ना नाश्ता नका करत बसू, म्हणजे मी आणि माझी सूनबाई, तर मी घेऊन येतो, बाकीचा स्वयंपाक तुम्ही बघा. कारण बाळगा हा आमचा बाळ आहे छोटासा, तर त्याच्याकरता आम्ही या काही काही गोष्टी ॲडजस्ट करून घेतो. आता मस्त अंगत पंगत बसली आहे नाश्त्याला. आणि माझ्यासाठी माझा आहे सोमवार, म्हणजे हा माझा कालचा व्हिडिओ आहे ना रक्षाबंधनचा, तर मी मला फक्त साबुदाणा वडा मागवला. फक्त म्हणजे <laughs> खायला नको होतं पण ना उशीर होईल म्हटलं, हे मुलं खूप उशिरा जेवणं वगैरे करतात ना, तर त्यामुळे नाश्ता वगैरे करून घेतला. आणि आज माझा ना कुळाचाराचा आरत्या लावायचा कार्यक्रम आहे. आम्ही आहोत खानदेशी, तर खानदेशी पद्धतीने आरत्या लावणे म्हणजे पौर्णिमेला आमच्याकडे आरत्या लावल्या जातात. तर त्याच्यासाठी मी ही कडक कणिक मळते आहे. कडक कणिक मळली ना म्हणजे ह्या दिवे खूप छान होता. आमच्याकडे आरत्या म्हणतात, दिवे लावतो आहेत आम्ही. आणि देवाला हे 11 दिवे तयार करायचे आहेत. यांचं मस्त मजाक चालू आहे सगळे. मुलाने भरपूर नाश्ता आणला, कारण तो म्हटला यांना सगळ्यांना जेवायला खूप उशीर होईल म्हणे. मेदूवडा, इडली, नंतर आणलं बनमस्का पोरांसाठी. तर आता इथे मी दिवे शिजवून घेते, म्हणजे वाफवून घेते. अशा जाळीवर ठेवून द्यायचे. आपण जे वाफवतो ना वड्या वगैरे त्या पद्धतीनेच दिवे पण वाफवून घ्यायचे. कडक कणिक मळायची आणि ते बनवायचे. माझे ना आपल्या मिसेस नाशिककर जे चॅनल आहे ना ब्लॉगचं, तिथे सगळे व्हिडिओ अगदी डिटेलमध्ये मी दिलेले आहेत. दिवे कसे बनवायचे, वाती कशा तयार करायच्या, ते लावायचे कसे. आता इथे आपले छान असे दिवे वाफवून झालेले आहेत. मी एका ताटलीत काढून घेते, म्हणजे ना ते गार होतील. थोडेसे होऊ दिले होते मी गार तिथेच, आणि म्हणजे 2-3 मिनटं, आणि लगेचच काढून घेतले. कारण कसं सकाळची वेळ आहे, हे माझे देवाचे कामं जे आहेत ना माझे पटपट झाले ना, म्हणजे देवाचं सगळं व्यवस्थित झालं ना जरा बरं वाटतं. त्यातल्या त्यात म्हटलं करावं. तर आता इथे मी हे गार करायला ठेवलेत. आणि आता हे माझे कुळाचाराचे देव आहेत, हे चौघ असे ठेवले. त्यामध्ये आत हा गणपती असतो, आमच्याकडे मेढ्या म्हणतात त्याला. वेणी फणी पण देवीला केली जाते. 11 दिवे लावतो, 11 वाती 11 दिवे, सर्व अशी छान पूजा करायची दिवे लावून. आणि देवाला, कारण ना देवासमोरच ठेवायचं असतं, पण ना आमचं देवघरवरती आहे आणि जागा तेवढीच आहे, त्यामुळे मी तिथेच तिथल्या तिथे, फक्त मी नेहमी म्हणते की भावना पाहिजेत, मग तिथल्या तिथे मी लावले. हा बघा माझा नातू, त्याला खूप आवड आहे देवाची. मी देवपूजा करायला घेतली की लगेचच तो सोबत येत असतो. हे बघा अगदी शांत बसतो देवाजवळ. माझी ही सूनबाई आणि तिला म्हटलं तू नैवेद्य दे, म्हणजे बाकीचं मी केलं काही काही ती करते. म्हणजे कसं मुलांपर्यंत आपले संस्कार आपोआप पोचत जातात, त्यामुळे म्हटलं थोडं थोडं त्यांना द्यावं, म्हणजे ते बरोबर हळूहळू शिकत जातात. त्यातल्या त्यात त्यांनी थोडंफार केलं तरी भरपूर आहे. आपण आहोत तोपर्यंत आपण करायचं, आपल्यानंतर ते करणारच आहेत. तर आता बघा हे दिवे वगैरे माझं सगळं लावून झालं, देवाला नैवेद्य झाला, बाळाची मस्त तयारी केली. बाळाचं आज पहिलं नाही दुसरं रक्षाबंधन आहे आमच्या बाळाचं. आणि ही आर्या म्हणजे माझ्या मुलीची मुलगी, लहानी माझी नात, म्हणजे ती एकच मुलगी आहे आता या सगळ्या मुलांमध्ये, एकदम डॉन आहे ती सगळ्यांना <laughs> सगळ्यांना राखी बांधायला तीच म्हणजे आहे. आणि गिफ्ट जमा करते, तिला खूप आनंद होतो की असं हे बघा कशी राखी दाखवते, मला पण राखी बांधायला पाहिजे म्हणे. लगेच तिने राखी पण बांधून घेतली दुसरी. बाळाचं रक्षाबंधन आता झालेलं आहे आणि गिफ्ट बघा कसं दिलेलं आहे. माझी सुनबाई खूप अशी म्हणजे ना युनिक कला सक्त असल्यासारखी असे आहे ती. तिने बघा तिला कशी छोटीशी बॅग आणली आणि त्याच्यामध्ये तिचा एक ड्रेस बसेल एवढी ही बॅग आहे. आणि दीदीने म्हणजे आर्याकडून बाळाला खेळण्याचं गिफ्ट दिलेलं आहे. आता तो लहान आहे तोपर्यंत त्याला अशीच खेळणी मिळणार आहेत. ते बघा त्याला लगेच म्हणजे खोलायचं आहे. इथे आता माझा लहान्या मुलीचा मुलगा आहे हा रिदू. रिद्यांशला तुम्ही नेहमी व्हिडिओत बघत असाल. माझ्या मिसेस नाशिककर चॅनलवर व्लॉगमध्ये तो सुट्ट्यांमध्ये आला का खूप धमाल करतो, ते मी सर्व आपल्याबरोबर शेअर करते तिथे. तर आता रिदूचंही रक्षाबंधन मस्त असं छान झालेलं आहे. ती बघा कशी पटकन गिफ्ट गोळा करते त्याच्याकडनं. आता हा आदू माझ्या मोठ्या मुलीचा मुलगा, आणि रेसिपी मी याच्यासाठीच करत असते, तो सांगतो की त्या दिवशी ते करायचं. हे माझे मोठे जावाई आणि लहान जावाई ना मुलीला सोडून गेलेले होते, त्यांचं पण रक्षाबंधन घरी होतं. हे इथेच समोर असल्यामुळे कसं होतं, यांचं रक्षाबंधन बरोबर ॲडजस्ट होऊन जातं आणि रस्ता क्रॉस करूनच घर असल्यामुळे एकमेकांकडे लगेच आम्हाला जाता येतं. तर आता माझ्या सुनबाईचा भाऊ म्हणजेच माझे मोठे जावई आहेत हे, म्हणजे मुलीचे मिस्टर आहेत ना, तर मग भाऊ बहिणीचंच नातं आलं ना त्यांचं, तर त्यांचं रक्षाबंधन झालं. आणि आता हा आमचा माझा लाडा कोडाचा निखिल, माझा मुलगा, मोठा मुलगा, मोठा मुलगा म्हणजे तो मोठाच आहे, एक आणि <laughs> लहानही मोठाही तो एकच आहे. तर त्याचं रक्षाबंधन चालू आहे. दोघं बहिणी राख्या बांधतात आणि विशेष म्हणजे माझ्या मुली माझ्या सुनेलाही राखी बांधतात, त्यामुळे कसं भरून पावल्यासारखं वाटतं. खूप काही अपेक्षा नाही आहेत दोघं मुलींच्या आणि माझ्या मुलाचं पण काही तसं नाही आहे, सून पण नाही, तर त्यामुळे खूप मस्त एकोप्याने राहतात. आणि भावाला जेवढं महत्त्व तेवढंच भावजाईला पण माझ्या मुली देतात, त्यामुळे मला खूप अभिमान वाटतो. आणि आमची नैनिशा पण सगळं अगदी व्यवस्थित करून घेत असते.
त्यामुळे मला तिचा पण खूप अभिमान आहे, खूप गर्व आहे मला. आजकालची ही नवीन पिढीची मुलगी आहे. माझ्या मुली थोड्याशा तिच्यापेक्षा मोठ्या आहेत, पण तरी पण ती जसं तिला जमेल तसं ती भरपूर असं आत्मसात करते आणि करण्याचा प्रयत्न करते आणि करते पण. तर बघा आता हे <laughs> भाऊ बहिणींची आता गमती जमती चाललंय. मी पाय पडू का, पाय पडू का, मला वाकलं नाही जात, मुद्दाम करतोय. <laughs> ती पण बघा कशी आशीर्वाद देते त्याला. <laughs> इकडे ही मोठी बहीण, अगं बाई अगं बाई. <laughs> एवढं छान असं सगळं सागर संगीत कार्यक्रम होतो आहे आणि फोटो रील झाले नाही असं होत नाही, तर रीलसाठी त्यांनी व्हिडिओ करून घेतले त्यावेळेस. <laughs> हे बघा, वा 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 वा, मस्त मस्त मस्त, छान छान छान. <laughs> आता हा आहे अथर्व, माझ्या सुनबाईंचा भाऊ. तर त्याचं पण रक्षाबंधन मुलींनी केलं. त्याला मात्र घरी जाऊन नैनिशा राखी बांधेल, कारण तिचे मम्मी पप्पा घरी आहेत ना, मग त्यांना पण असं म्हणजे बघतात ना मुलांचं कौतुक प्रत्येक आईवडिलांना वाटतं ना बघावं असं. तर आता इथे राखी बांधत आहे माझी लहानी मुलगी मोठ्या मुलीला. म्हणजे त्या दोघं बहिणी पण एकमेकींना राखी बांधतात आणि पुढे बघा अजून कोणाला राखी बांधतात. म्हणजे त्यांचं हे लहान होत्या त्या, अगदी पहिलीच जात होत्या तेव्हापासून त्या मला राखी बांधतात, भावाला बांधतात त्याबरोबर. आणि आज बघा मला थोडंसं एक वाईट वाटतं आहे की माझे मिस्टर इथे आता माझ्यासोबत नाही आहेत, ते गावाला आहेत. आमच्या गावाला शेती असल्यामुळे ना ते शेतीचं पण बऱ्यापैकी बघतात, मग ते अधूनमधून पुण्यात अधूनमधून गावाला राहतात. तर बघा इथे मस्त अशी राखी मला बांधली आहे माझ्या मुलीने आणि <laughs> काही का होईना मस्त असं औक्षण वगैरे झालेलं आहे. अगं बाई. <laughs> वेळेस बोलायला शब्द अपुरे पडतात आणि काय बोलावं सुचत नाही असं हे सर्व कुटुंब बघा. इथे आमचा गबरू दादा पण सुटत नाही, त्याला सुद्धा राखी बांधतात. हा आमचा डॉगी आहे, आमच्या सोबत असतो. मी जिकडे जाते तिकडे त्याला आम्ही घेऊन जातो. म्हणजे नाशिकला आलो तो नाशिकला, घरी असलो तर इथे पुण्यात तसं. आता आम्ही निघालो आहोत नाशिकला जायला. तर चला मग आता आपण नाशिकला जाऊया. आणि नैनिशा जाणार आहे तिच्या मम्मी पप्पांकडे. तिचं पण रक्षाबंधन आहे ना, संध्याकाळपर्यंत मुहूर्त आहे, म्हटलं लवकर निघावं, ते पण जातील आपण पण जावं. <laughs> चला मग आता नाशिकला आलेलो आहोत. मधला प्रवास मी आपल्याला अजिबात शेअर नाही केलेला, खूप ट्रॅफिक होती आणि अंधार होता, पाऊस खूप चालू होता काल. पूर्ण प्रवासभर आम्हाला पाऊस लागला. आता हे माझं आहे नाशिकचं घर, बघू शकता. <laughs> म्हणजे इथेही राहतो आम्ही, पुण्यालाही राहतो. आणि हा जो मागे दादा आहे ना तो इथे घर म्हणजे रात्रीचा तो इथे असतो, दिवसभर पण इथे तो ऑफिसचं काम करतो, त्याचं वर्क फ्रॉम होम. त्यामुळे मला इथल्या पण घराचं काही टेन्शन नाही. तसंच आमच्या शिलाबाई आहेत ना, म्हणजे माझ्या कामवाल्या ताई, त्या घर अगदी स्वच्छ आणि क्लीन ठेवता, बघू शकता. मी आता जवळजवळ 20 दिवसांनी घरी आलेली आहे, तरी घर माझं अगदी क्लीन आहे. आणि असं माझं हे घर, माझं पुण्याचं घर, माझ्या मुलांबरोबर राहते. आणि मी चिखलोळ म्हणून आमच्या गावालाही राहते, तिथे पण माझे ब्लॉग असतात, रेसिपी शूट पण मी तिथे काही काही करते. माझे 3 तुम्हाला किचन ओटे दिसत असतील, म्हणजे माझे 3 किचन तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असतील. तर असं जिथे जाईल जिथे देवाने आपल्याला लिहिलेलं असतं ना विधिलिखित, तिथे माणसाला जावंच लागतं. तर त्यामुळे ना माझं 3 घरं, 3 किचन, 3 ठिकाणच्या रेसिपी ब्लॉग मी आपल्याला शेअर करते माझ्या यूट्यूब फॅमिलीला. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. माझं कुटुंब तुम्हाला कसं वाटलं तेही सांगायला विसरू. माझा हा आपल्या रेसिपी चॅनलवरचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि आवडला ना, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. चला तर मग भेटूया छान छान रेसिपी.